दादा काय
वेतूरला जायचं आपल्याला आणि एक शक्तीचं होतं.
आम्ही निघलो सोबत गेलो.
चला म्हणजे नेलं आम्हाला 100 किलोमीटर.
दादा काय म्हणले उलट माहिती आहे का? दादा म्हणजे भीष्माचार्य झाले. आपण हे केलं नाही करू. आणि खूप वर्षापासून आहेत ना सहकारी,
त्या दिवशी आपल्या माझ्या अंगावर पडले इथं पाय मोडला, ते
म्हणजे खूप वर्ष सहकारी होते. म्हणून अचानक जरी लाठीचार्ज झाला तरी तिथं होते, सभाला होते, धांदरीला होते, प्रत्येक ठिकाणी होते. आणि दादानच बोलत होते पण तिकडे या मग दादानी त्यांनाही दादाच म्हणतो आम्ही.
वडगावला होतो सकाळची सभा घ्यायला.
नाही नाही, मला काय म्हणतं म्हणायची आणि मग बाप लांब गेला म्हणायचं तो महाबाप.
ते नाही, ते नाही,
मग आता पण पुढे गेलं, आता आम्हाला याला कारणभूत हे पार्सलच आहे.
पार्सल आहे.
मग आणि आता काय म्हणतो, नाही नाही, असं असं व्हायला पाहिजे हे पार्सल.
त्या दिवशी त्या दादाने सांगितलं 2 तास बंद झालं होतं. ते नाही काय केलं, हे पार्सल होतं ते नाही.
नाही, माझं नाव प्रल्हाद सोनाजी तारक आहे. मुळात मूळ गाव राहणारा माझा अंतरवाली सराटी. आमच्या गावामध्ये एकही हे पहिले कोणी आलेले नाही, फक्त आज अपक्ष उमेदवार गावामध्ये आले म्हणतात. आम्हाला तर भेटलेच होते, पण ते राहून त्यांच्या गावामध्ये चालू आहे.
15 ते 20 दिवस प्रचार चालला, मात्र या गावामध्ये कोणी चालला नाही.
अजिबात कोणी नाही आलं.
उद्या मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, मग मतदान करणार की नाही आपण?
नाही, आम्ही आमचा हक्क बजावणार ना, मतदान तर आम्ही करणारच, पण कोणाला करायचं कोणाला नाही करायचं हे निर्णय आम्ही पक्का घेतलेलाच आहे. आम्ही मतदान बी केलं तर तुम्ही गृहीत धरू शकणार नाही, आणि केलं बी तरी धरू शकणार नाही, नाही केलं तरी धरू शकणार नाही. त्याच्यामुळं आम्ही आमचं जो आदेश सुटला त्या आदेशाप्रमाणे काम करणार.
भावी खासदाराकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आम्हाला काही अपेक्षा नाही, फक्त भावी खासदारांनी आमच्या मराठा आरक्षणात आम्हाला थोडा सहकार्य करावं आणि सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भामध्ये आम्हाला त्यांना आज बी एक विनंती करतो की आज तर काही करू शकत नाही, हे ताथ चॉकलेट कोणी कोणाला देणार आहे, फक्त आमचं सगळ्या सोयऱ्याचा आणि आरक्षणाचा मार्गी लावा.
बाबा, मला तुमचं नाव सांगा, गावाचं नाव सांगा.
मधुकर सोनाजी तारक.
कोणी दिलं
उद्या मतदान प्रक्रिया होणार आहे, तर मतदान तुम्ही करणार का?
हा, 100.
गावामध्ये प्रचारासाठी लोक आले का?
हां, प्रचाराला कोणी झालं नाही आमच्या गावात. एकही काय कोणी आज आमदार नाही, खासदार नाही, कोणीच नाही. कार्यकर्तासुद्धा आमच्या गावात नाही लगी. झेंडासुद्धा लागला नाही कोणत्या पक्षाचा नाही, बोर्ड पोस्टर नाही, फोस्टर नाही, काहीच नाही.
काही गाड्या बिड्या गावामध्ये,
गाड्या एक बी नाही लगी.
काही पत्रकार फित्रकार, काही
पत्रकार कोणीच नाही आले अजिबात लगी.
केलं तरी गृहीत धरू शकत नाही, नाही केलं तरी गृहीत धरू शकत नाही.
काही कोणी भोंगे बिंगे काही
मग आम्हाला
काहीच नाही लगी, भोंगा नाही फोंगा. आमचं कीर्तन सुरू आहे फक्त रोजची रोज.
उद्या
बाकी
मग प्रचार फेरी वगैरे पण नाही झाली काही?
मतदान
हां हां,
उद्या मतदान करणार की नाही मग आपण?
100% मतदान करणार. आमच्या जवळ 200 ते 250 मतदान आमचं तार कंपनीचं. एक घरात आमचं 300 मतदान आहे. मतदान तर करणार आम्ही.
नाही नाही, गावातून मस्त होणार आहे मतदान.
हां, गावातून चांगलं होणार आहे.
उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला मग?
का आम्हाला फक्त आमचं सगळे सोय आरक्षण, आम्हाला काय या घेणं नाही. आम्हाला फक्त ते आम्ही 8 महिन्यापासून साराच जागे इथं.
ते उमेदवार सुद्धा आम्ही अजून एक चान्स देतो, तर मी आता बोलले तर ताबडतोब काही देऊ शकत नाही.
हे घर आमचे जवळजवळच आहेत, आम्हाला काही नाही.
माझं नाव परमेश्वर तारक, गावाचं नाव अंतरवाली सराटी. मतदान चालू, आता मतदानाचं प्रचार संपलेला आहे, उद्या मतदान आहे, आम्ही करणार आहे 100%.
गावात कोणी नेते मंडळी आले का नाही प्रचारासाठी?
नाही नाही, एक बी नाही आलं कोणी, कोणीच नाही आलं. दोन्ही बी कोणत्याच पक्षाचं कोणी नाही आलं इथं.
फक्त अपक्ष एकदा येऊन भेटून गेले, त्याच्यानंतर दुसरं कोणी नाही आलं.
गावात काहीच प्रचार झाला नाही का?
नाही नाही, झिरो प्रचार आहे.
भोंगे, गाड्या?
नाही नाही, भोंगेवाल्या गाड्या आल्या पण ते रोडवर दिलं, इकडे गावात कुंकडे निघाले मध्ये.
मग आता काय अपेक्षा, काय नेमकी मागणी काय तुमची?
मागणी काय, आमच्या आरक्षणाचा मुद्दा, दुसरा काय मागणी आमची? दुसरी तर मागण्या भरपूर आहेत, पण आता मेन आमची ही आहे सध्या, बाकी काय नाही.